बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी विळखा, प्रकरण पाचवे. मी काहूरला परत आल्यानंतर माझा बराचसा वेळ या बंगलीतच जायचा. ही बंगली मोठी शांत आहे. इथे जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या राजकारणाच्या गुप्त बैठकाही होत असत. तेवढ्या वेळेपुरती मी गडीत जायची. मग एक दिवस असा आला की की त्याने माझ्या माझ्या आयुष्याची दिशाच बदलून गेली. अशीच एक जिल्हा कार्यकर्त्यांची बैठक बंगल्यावर भरलेली होती. त्यावेळेस साहेबराव मुख्यमंत्री झालेले नव्हते, पण होणार होते. रात्री सगळ्या मंडळीची पांगापांग झाली. साहेबराव आज बंगलीवरच मुक्काम करणार होते. अण्णाच्या आग्रहावरून जेवण खाण्याची व्यवस्था करण्यासाठी मी बंगलीवर आले. मोटरसायकलवरून आमचे दिवाणजी काहीतरी निरोप घेऊन आले. त्यामुळे अण्णा घाईघाईने त्यांच्याबरोबर तालुक्याला गेले. मला बंगलीत राहण्याचा संकोच वाटण्याचं काहीच कारण नव्हतं आणि मी मुद्दाम घरी परतले असते तर बरेही दिसले नसते, म्हणून मी तिथेच राहिले. जेवणे झाली, गडी माणसं आपल्या पळळीवर गेली. रामू लोहार नेहमीप्रमाणे बंगल्याच्या राखणीला होता. सगळी निजानीज झाली आणि माझ्या खोलीचा दरवाजा वाजला. माझ्या मनात कसलीच शंका नव्हती. मला वाटले रामू काहीतरी निरोप सांगायला आला असेल किंवा अण्णाही परत आला असेल, म्हणून मी दरवाजा उघडला. तो साहेबराव उभे होते. साहेबराव हसत होते. त्यांच्या हसण्यात कसलाही विकार नव्हता. झोप येईना म्हणून काहीतरी वाचायला मागायला आलो होतो. झोप न यायला काय झालं? मी चेष्टेत म्हटलं. वहिनींची आठवण आली वाटतं. तिची आठवण आली म्हणूनच झोप गेली. पुस्तक देण्यासाठी म्हणून मी आत वळले. माझ्या पाठोपाठ आत येऊन साहेबरावांनी झब्यातून पाईप काढला. शांतपणे त्या पाईपवर ते तंबाखू भरू लागले. त्यांच्या वागण्यात आक्षेप घेण्यासारखे जरी काही नसले तरी या अवेळी माझी गैरसोय करून त्यांनी माझ्या खोलीत येण्याचं खरोखरच काही कारण नव्हतं. त्या वेळेपर्यंत तरी कितीही वदंता ऐकल्या तरी साहेबरावांबद्दल माझं मत फारसं वाईट नव्हतं. खरं तर आदरयुक्त भीतीच होती.
पन्नाशी उलटून गेली तरीसुद्धा वार्धक्याच्या कोणत्याही खुणा त्यांच्या अंगावर नव्हत्या. समजूत काढताना ते इतके मवाळ व आर्जवी असत तितकेच त्यांची भीती वाटावी इतकं आक्रमक व्यक्तिमत्वही मी पाहिलं आहे. सभेत बोलताना तर ते अभूतपूर्व रूप धारण करीत. इतर काँग्रेसवाल्याप्रमाणे त्यांच्या ठाई कळखटपणाचा लवलेशही नव्हता. ते रोखून पाहायला लागले की पाहणाऱ्याची दृष्टी आपोआपच खाली जाई. एकेकाळी ते चांगले पैलवान होते. कधी काळी ती रग त्यांच्या बोलण्या चालण्यात व्यक्त होत असे. पण काही झाले तरी ते आमच्या कुटुंबाचे मित्रच. आज तर पालन करते, त्यामुळं त्यांना नाराज करणं इष्टही नव्हतं आणि मला तर शक्यही नव्हतं. मग नेमकं पुढे संभाषण काय झालं, त्यांनी कोणत्या वळणावळणाने माझी जवळीक साधली, शब्दभ्रमात स्पर्शभ्रमात त्यांनी कसं अडकवलं, हे नेमक्या शब्दात मला सांगता येणार नाही. एखाद्या हिंस्र श्वापदाला पाहिल्यानंतर पळून जायच्या ऐवजी गरीब कोकरू डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहत राहतं. त्याची प्रतिकारशक्ती लोपून जाते आणि ते जवळपास व खुशीनेच त्याच्या स्वाधीन होतं. तसंच काहीतरी माझं झालं. एखाद्या खोल काळ्या शार पाण्यात मी बुडते आहे असं मला प्रथम वाटलं, पण क्षणार्धात मला कुणीतरी त्या पाण्याच्या बाहेर काढलं. भीतीची किंवा चेतना हरवण्याची क्रिया संपलेली होती. एखाद्या समर्थ सराईत माणसाच्या सानिध्यात मी आहे याची मला जाणीव झाली आणि माझ्या इच्छेविरुद्ध माझं शरीर त्यांना साथ देऊ लागलं. मला वाटतं माझ्या रक्तात अनेक दिवस अस्वस्थ असलेली वासना उफाळून वर आली. मला हे कळत नाही की मी प्रतिकार का केला नाही, अव्हेर का केला नाही, पण मी प्रतिकार केला नाही ही गोष्ट मात्र सत्य आहे. मी करू शकलो नाही ही गोष्ट त्याहून सत्य आहे. प्रतिकार करण्याची माझी इच्छाच कुठेतरी मरून गेली होती. एवढा तरी कबुली जबाब मला द्यावा लागेल. वासना तृप्तीचा एक विलक्षण कैफ असतो. आरंभी मनुष्याचा स्वतःवर ताबा असतो आणि तो ताबाही एकदा हरवला की मग शरण जाणं एवढंच उरतं. मी त्यांना सर्वतः शरण गेले. खरं तर सहकार्य देऊ लागले. शरीराची आणि मनाची चाल वेगळी वेगळी असते. विलक्षण दाहक मनाच्या तळाशी लपून बसलेली एक लालसा एकदम प्रज्वलित झाली. एरवी काळी भोर मातीसारखी वाटणारी सुरुंगाची दारू काडी शिलगावताच कातळ फोडून टाकण्याचे सामर्थ्य दाखवते. तृप्त मनानं हलके साहेबराव उशीला टेकून बसले. मायेनं किंवा मायावीपणानं माझं मस्तक त्यांनी मांडीवर घेतलं.
अंतरी मलाही कुठेतरी तृप्ती गवसलेली होती. थोपटता थोपटता मला झोप केव्हा लागली हे कळलं देखील नाही. पुन्हा डोक्यावर आली तेव्हा सकाळी मी उठले. साहेबराव जाण्याच्या तयारीत होते. अण्णा परतला असेल पण जवळपास दिसत नव्हता. बाहेर माणसं जमलेली होती. तेवढ्यात साहेबराव परत माझ्या खोलीत आले आणि मला म्हणाले, यापुढे तुझी सारी जबाबदारी मी घेतली आहे, कसलीही चिंता करायची नाही. काही अडचण असेल तर कळवायचं. बहुतांशी आठ नऊ दिवसात माझी इकडे चक्कर होतेच, तेव्हा गाठच पडेल. बाकी साऱ्या गोष्टीचा बंदोबस्त मी करेनच. मी काहीच उत्तर दिले नाही. उत्तर देण्याची गरजच नव्हती, कारण एका विळख्यात मी अडकले होते. विळख्यातून सुटून तरी मी कुठे जाणार होते? सापळ्यातच राहायचं तर मग समोरच्या सारखा सापळा तरी काय वाईट. शिवाय थोरांताकडचा त्रास तरी त्यामुळे वाचणार होता. अण्णाचं कल्याण होणार होतं. निदान त्यावेळेस तरी मला तसं वाटलं. मग आठवड्यामागून आठवडे उलटत गेले. साहेबरावांच्या मराठवाड्यातील दौरे वाढू लागले. अर्थात मुक्काम आमच्याच बंगल्यावर होता, परंतु आमच्या संबंधांची शंका कुणालाही येणार नाही अशा तऱ्हेचा बनाव साहेबराव करीत असत. माझ्या तेही अंगवळणी पडायला लागलं. किंबहुना त्यांच्या दौऱ्याची मी आतुरतेने वाट पाहू लागले. पण साहेबरावांचं या इतक्या ओझरत्या गाठीभेटीत समाधान होईनासं झालं. त्यांना मी त्यांच्या जवळ हवी होते मुंबईला, पण हे कसं शक्य होतं? त्यांची अस्वस्थता वाढायला लागली. मुख्यमंत्री झाल्यानंतर तर त्यांच्या धावपळीच्या आणि जबाबदारीच्या जीवनात त्यांना एक सुरक्षित व घरेलू विसावा हवा होता. त्यांना स्त्री काही तशी नवखी नव्हती, किंबहुना त्यांच्या हयातीत कितीतरी स्त्रिया येऊन गेल्या होत्या. याची ते खुशीत आले म्हणजे कधी कधी यादगारी सांगत. त्यांच्या बोलण्यातूनच मला हळूहळू पुष्कळ गोष्टी समजू लागल्या. माझी आई त्यांना मिळाली नाही त्याचा सूड म्हणून किंवा तरी अतृप्ती म्हणून त्यांनी मला मिळवली, प्राप्त करून घेतली. आमच्या बंगलीत राजकारणाच्या ज्या गुप्त मसलती चालत त्या नाही म्हटलं तरी माझ्या कानावर येत. त्यामुळे हळूहळू साहेबरावांचं एक वेगळं चित्र माझ्या मनात तयार होऊ लागलं. तेवढ्यातच ते रीना प्रकरण वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालं. म्हणजे माझ्याशी संबंध असताना सुद्धा साहेबरावांचे अन्य संबंध चालू होतेच. त्यावरून त्यांचा माझा एकदा झगडा उडाला. तेव्हा निर्विकारपणे थंडपणाने ते म्हणाले, आपण आपल्यापुरतं पाहावं, भलत्या बाबतीत ना खुपसू नये. मग मात्र त्यानंतर माझ्यावर लादलेला का होईना, पण त्यांचा माझा शरीर संबंध मला आवडेनासा झाला.
ते दौऱ्यावर यायच्या वेळा लक्षात ठेवून मी बंगली सोडून गढीत जाऊ लागले. इतक्या सहजासहजी त्यांच्या तावडीतून माझी मुक्तता होण्यासारखी नव्हती. पण येथे अशी आणखीन एक शक्ती आहे की तिच्यापुढे मी मी म्हणणारे लोक गलित गात्र होतात. मी तर एक एकाकी परित्यक्त्या स्त्री, त्यातही एक तरुण स्त्री, फारसं शिक्षण नसलेली, खेड्यात राहणारी, खानदानी कुटुंबात वावरलेली, या स्त्रीत्वानंच माझा गळा कापला. मला दिवस गेले आणि पुन्हा साहेबरावांचा आधार घेण्यावाचून मला गत्यंतर राहिले नाही. साहेबरावांना माझी स्थिती मी सांगितली तेव्हा ते कुत्सितपणे हसले. मला टाळत होतीस ना, मग जा ना तू तुझ्या रस्त्यानं. आता माझी का आठवण करतेस? पण तुमच्यामुळेच मी अडचणीत सापडले आहे ना. अडचण कसली? दोघांनी खुशीने केलेल्या गोष्टीत कुणी कुणाला दोष देऊ नये. खुशीनं? मी तुमच्या मागच लागले होते की नाही? उलट तुम्हीच मला एकटीलाच गाठून माझं खेळणं केलं. आता हे निस्तरण्याचा मोठेपणा तरी दाखवा, नाहीतर पूर्णा माईचा डोह आहेच. मला काय, मी सहज जीवानिशी जाईन, पण तुमचा सर्वनाश केल्याखेरीज जाणार नाही. साहेबरावांचा चेहरा आणि आवाज एकदम बदलला. मग ते नुसतेच माझ्याकडे पाहायला लागले आणि मग नेहमीच मधाळ हास्य करीत ते म्हणाले, आहेस सुगंधासारखीच बेरकी आणि हुशार आहेस. एवढ्याशा लहानशा गोष्टीसाठी तुला तुझं आयुष्य गमवायची गरज नाही. फक्त मी सांगेन तसं तू वागलं पाहिजेस. लक्षात ठेव, अखेर असल्या गोष्टी माझ्यासारख्या माणसाच्या अंगावर उलटत नाहीत. नाहीतर इतक्या लोकांना दूर सारून मला मुख्यमंत्रीपद मिळालंच नसतं. सगळं काही मी निस्तरेन. तुझी इच्छा असेल तर तुला राजकारणात सुद्धा पुढे आणीन, मंत्री करीन, तुझ्या नवऱ्यापासून काडीमोड घ्यायला लावीन आणि तुझी इच्छा असेल त्याच्याशी तुझं लग्न करून देईन. पण सारं काही माझ्या शब्दापासून झालं पाहिजे. मी आहे तर सारं काही आहे, नाहीतर हात झटकून टाकून मोकळं व्हायला मलाही वेळ लागणार नाही. सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे दोन चार दिवस का होईना पण नवऱ्याच्या घरी तुला राहावं लागणार आहे. नाही नाही, ते शक्य नाही. नाहीतर पुष्कळ डॉक्टरी उपाय आहेत, किंवा त्यापेक्षाही एखादा सोपा उपाय मी सांगेन. एखादा मूर्ख मासा गळाला लाव. तुझ्या आवाक्यात असा मासा शोधून आणण्याचं काम माझं. बघूया तू किती हुशार आहेस.
कितीही कठीण प्रसंग आला तरी माणूस जगण्याची इच्छा बाळगून राहतो. मी त्याला कशी अपवाद असणार? बंगलीत त्या दिवशी मुक्कामाला साहेबराव आले, त्यांच्याबरोबर तुम्ही होतात. फोनची घंटा वाजली तेव्हा माझ्या मनात ज्या कल्पना आल्या त्या अजून कुठे रेंगाळत मागे शिल्लक होत्या. सत्तेच्या आणि त्यामुळे दडपणाच्या भीतीने शिकार झालेल्या या स्त्रीला साहेबरावांपासून वाचवलं पाहिजे, एवढा एकच विचार माझ्या मनात प्रबळ झाला. साहेबरावांचा फोन आल्यानंतर मोहनाचा उतरलेला चेहरा, तिचं बदललेलं स्वरूप यामुळे तर माझ्या मनात अपार करुणा दाटून आली. स्त्रियांचं काय जीणं असतं पहा. कुणाही पुरुषानं त्यांना चुरगळावं आणि आपली भोगदाशी बनवावं. आणि स्त्रीला आम्ही देवता मानतो, माता मानतो. असली बडबड करावी याला काय अर्थ आहे? डॉक्टर लोहियांनी स्त्रीचं जे चित्रण केलं आहे ते सारं क्षणार्धात माझ्या नजरेसमोर आलं. आपण काय केलं पाहिजे याचे मी आडाखे बांधू लागलो. आपल्याला कोण साथ देतील यांची नावं मी आठवू लागलो. का साहेबरावांच्या स्थानाला घाबरून सारे लोक पळ काढतील? मग मला एक्सप्रेस ग्रुपमधला अय्यर आठवला. एकेकाळचा माझा दोस्त कॉम्रेड सदावर्ते आठवला. हे दोघे तरी नक्की मला साथ देतील याविषयी माझ्या मनात शंकाच नव्हती. बाईंना साहेबरावांच्या विळख्यापासून दूर ठेवायचं म्हणजे कसं याचा मी विचार करू लागलो. हे सारं प्रकरण दिल्लीपर्यंत आपण नेलं तर काही उपयोग होईल काय? बघायला पाहिजे. वर्तमानपत्रात या बातमीचा एखादा ॲटम बॉम्ब टाकला तर साहेबरावांची प्रतिक्रिया काय येईल? का आपण नामानिराळे आहोत आणि या प्रकरणाशी आपला काही संबंध नाही असा पवित्रा घेऊन साहेबरावांना आपण गैरसावध ठेवलं तर कसं होईल? साहेबरावांची पहिली प्रतिक्रिया काय होईल? आपली नोकरी कितपत धोक्यात आहे? तसाच प्रसंग आला तर शेठजी कितपत टिकाव धरू शकतील? तसे त्या वृत्तपत्र जगतात माझे चांगले खोलवर संबंध होते. हे प्रकरण अगदी भरपूर पैशाचं पाठबळ उभं करून लढायलाही एक दोन दैनिकं तयार झाली असती. पण या साऱ्या प्रसिद्धीचा मोहनाबाईवर किती परिणाम झाला असता? डोक्यात अनेक प्रश्नांची गुंतागुंत होत राहिली. माझ्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे मोहना पाहत राहिली. चिंतेत पडलात? माझी तर मुळीच चिंता करू नका. माझं जे काही व्हायचं असेल ते होऊ दे. तुमची माझी ओळख झाली, काही क्षण आपण एकत्र आलो, माझ्यासारख्या अभागी स्त्रीला एवढं पुरे आहे. तुमच्यासारख्या साध्या भोळ्या माणसाला या प्रकरणात गुंतवायची माझी मुळीच इच्छा नाही. तुम्ही खुशाल अंग काढून घ्या. आणि खरं सांगू, तुम्ही आता जरी घरी गेलात तरी चालेल.
मी सांगेन साहेबरावांना काय सांगायचं ते. नाही नाही, असं मी मुळीच करणार नाही. तुम्हाला वाटतात तेवढे साहेबराव मोठे नाहीत. त्यांनाही काबूत ठेवणाऱ्या शक्ती या जगात आहेत. मी अगदी दिल्लीपर्यंत जाईन, पंतप्रधानांना भेटेन. फक्त तुम्ही मला संधी आणि सहकार्य द्या. माझ्यासारख्याच्या आयुष्यात सुद्धा असला रोमांचकारी अनुभव कशाला येणार? मोहना जवळ आली. मला तिने घट्ट मिठी मारली. तिच्या आवाजात आता एक आर्जव होतं. तिचं एक वेगळंच रूप. त्या रूपामुळे न विरघळणारा मी संयमी पुरुष थोडाच होतो. ती मला म्हणाली, तुमची मला काळजी वाटते. मी तुमची तशी कोण आहे? तुमचा माझा संबंध तरी कितीसा आहे? केवळ माझ्याबरोबर सोबत म्हणून तुम्ही मुंबईला आलात. साहेबरावांना मी वैतागले आहे म्हणून तिरीमिरीत तुम्ही आणि मी जवळ आलो. बस एवढंच आपलं नातं. यापेक्षा अधिक गुंतागुंत करावी असं तुम्ही तरी का म्हणता? तुम्ही काय माझ्यावर जबरदस्ती केलीत? मी खुशीनेच नाही का तुमच्याजवळ आले? मला तुम्ही आवडलात. साधे सरळ, ज्याच्याजवळ कपट नाही असा मनुष्य माझ्या आयुष्यात प्रथमच आला. एक चांगली आठवण. यापेक्षा हे प्रकरण पुढे वाढवू नका. माझ्यासारख्या अनेक फुलांना पायदळी तुडवलं जातं. छोड दो, असलं काही बोलायचं नाही. शांतपणे सारं ठरवलं पाहिजे एवढं नक्की. मी मोडलो तरी चालेल, पण तुझी सोबत सोडणार नाही. पुरुष हट्टी असतात हेच खरं. हे असलं भलतं साहस करून तुम्हाला काय मिळणार आहे? मी तिला घट्ट आवळली आणि म्हणालो, तू तू माझी काय किंमत आहे? मी एक उष्टावलेली स्त्री आहे, एक खेळणं आहे मी. असू दे, असली सुंदर स्त्री मिळवण्यासाठी मी आकांत करेन. तू कशीही असलीस, पूर्वी काय काय घडलं असेल याच्याशी मला काही कर्तव्य नाही. या घटकेपासून तुझं आणि माझं आयुष्य सुरू झालं. मध्येच हात सोडू नकोस म्हणजे झालं. सगळ्या अडीअडचणी आपण पार पाडू, पण मी तुला श्रीमंती मात्र कधीच देऊ शकणार नाही. श्रीमंतीत जन्मल्याचं दुःख मी भोगते आहे तेवढंच पुरं झालं. तुमच्यासारखा जोडीदार मिळाला, स्त्रीला आणखी काय हवं असतं? तिच्या शरीराचा निकट स्पर्श माझ्या मनातील सारे भ्रम दूर करून गेला आणि आणखीन एक जवळीक व आपुलकी मागे उरली. चिंता उद्या करायची, आज नाही. नाहीतरी या क्षणाला त्याची तातडी नव्हतीच. इतक्या लागवी स्त्रीचं निकटपण आणि आता मी स्वीकारली संरक्षकाची भूमिका, यामुळे सारंच काही बदलून गेलं होतं.
आता ती केवळ एक दुरून पाहण्याजोगी स्त्री राहिलेली नव्हती. ती माझी होती, माझी माझी झाली होती. या नात्यात आता केवळ आवेश नव्हता, आता एक वेगळंच निमंत्रण मिळालं होतं. शरीराबरोबर आता तिचं मनही माझ्या स्वाधीन होतं. आता केवळ वासनेचा गदारोळ नव्हता. आता काही केवळ सुख नुसतं ओरबाडून घ्यायचं नव्हतं, तर सुख देण्याचीही जबाबदारी माझ्यावरही होती. त्या मिठीतच आम्ही नाना तऱ्हेचे मनसुबे केले. जेवण मागवलं, पण जेवण्यात लक्ष नव्हतं. एका कुशीत झोपलो, पण डोळ्यात झोप नव्हती. स्पर्शाच्या मखमली रस्त्यावर आम्ही वाटचाल करीत करीत अशा एका गूढ प्रदेशात पोचलो की तेवढ्यात मोहनाची मोना झाली. मला तिनं माझं नाव विचारलं. त्रिविक्रम हे नाव काही तिला आवडलं नाही. मग मला ती जो म्हणायला लागली. भावना बदलल्या, नावं बदलली आणि नातीही बदलली. आता उद्या सकाळी तिला घेऊन आईला दाखवली पाहिजे, पण ते उद्या. या क्षणाला तरी तिच्या माझ्यात असलेलं सारं अंतर तोडून टाकायचं, तोडून टाकायचं सर्वार्थानं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.